या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आयोजित roller coaster cyclothon powered by hotel विवेकमध्ये रविवारी सकाळी 3 तास भाट्ये गावखडी व परत भाट्ये या मार्गावर ही देशपातळीवरील सायकल स्पर्धा संपन्न झाली. दरम्यान मोंथा चक्रीवादळामुळे मुसळधार पाऊस असूनही देशभरातील 225 सायकलपटूंनी स्पर्धेत भाग घेतला. स्पर्धेत मुलांच्या गटात साईराज भोईटे, मुलींच्या गटात शमिका खानविलकर यांनी अव्वल स्थान पटकावले, तर पुरुषांच्या खांडवे डर्विन विएगास, आस्ताद पालखीवाला यांनी आणि महिलांच्या विविध गटात प्रीती गुप्ता, योगेश्वरी कदम, किरण जाधव यांनी प्रथम क्रमांक पटकावला. दिमाग से खेलेगा वही जीतेगा अशी या स्पर्धेची टॅगलाईन होती. भाट्याचा पहिला चढाव पार करून पुढे सपाट रस्ता, गोळपला उतार, पावस बायपास रोडची वळणे चढ, नंतर तीव्र उतार, पुन्हा वळणावळणांचा चढणीचा रस्ता, गावखडीचा तीव्र उतार अशा रस्त्यावरून स्पर्धक सुसाट वेगाने जाताना पाहायला मिळाले. मार्गावर नवलाई नादब्रह्म ढोल पथकाने ढोलताशे वाजवून व रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून स्थानिक ग्रामस्थांनी स्पर्धकांचा जोश वाढवला. बक्षीस वितरण कार्यक्रम हॉटेल विवेक येथे झाला. यावेळी प्रमुख पाहुणे टिलेज ॲग्रोचे मालक धनंजय डबले, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधीर गिम्हवणेकर, हॉटेल विवेकचे श्री सार्थक देसाई, ॲड प्लसचे मंगेश सोनार, प्रवीण पाटील, सुवर्ण सूर्य फाउंडेशनच्या संचालिका तेजा देवस्थळी आदी उपस्थित होते. रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत यांनी सर्वांचे स्वागत केले. RDCC bank, जय हनुमान मित्रमंडळ, वाहतूक पोलीस, जिल्हा रुग्णालयाचं मोठं सहकार्य लाभलं.